माझा आवडता प्राणी मांजर या विषयावर एक अतिशय सुंदर निबंध. माझा आवडता प्राणी मांजर आहे. मांजर हा अतिशय गोड, निरागस आणि लाघवी स्वभावाचा प्राणी आहे. तिच्या मऊ लुसलुशीत केसांमुळे, चमकदार डोळ्यांमुळे आणि हलक्या पावलांनी फिरण्याच्या सवयीमुळे ती सर्वांच्या मनाला भुरळ घालते. मांजर घरात असली की वातावरणात एक वेगळीच ऊब आणि आनंद निर्माण होते. मांजरीची चाल अत्यंत शांत आणि सावध असते. ती नेहमी स्वच्छ राहते. स्वतःला चाटून स्वच्छ ठेवणे ही त्याची खास सवय आहे. त्यामुळे घरातील स्वच्छतेवरही त्याचा चांगला परिणाम होतो. मांजरीचे डोळे खूप तीक्ष्ण असतात. अंधारातसुद्धा ती सहज पाहू शकते. तिची ऐकण्याची क्षमता तर अतिशय विलक्षण आहे. अगदी हलकासा आवाजसुद्धा ती ओळखू शकते. मांजर हा एक अतिशय खेळकर प्राणी आहे. दोर, चेंडू किंवा हलणारी कुठलीही वस्तू पाहिली की ती लगेच खेळायला लागते. तिच्या खेळकर हालचाली पाहिल्या की मन प्रसन्न होते. लहान मुलांना तर मांजरीसोबत खेळायला फार आवडते. मांजर माणसाशी लवकर मैत्री करते. हळूहळू ती आपले भाव ओळखू लागते आणि आपल्याशी जिव्हाळ्याचे नाते तयार करते. मांजरीचा एक गुण म्हणजे तिची स्वावलंबी वृत्ती. ती स्वतः अन्न शोधू शकते, स्वतःचा बचाव करू शकते आणि स्वतःचे जगणे सांभाळू शकते. तरीही ती आपुलकी, माया आणि माणसाचे प्रेम ओळखते. कुणी तिला हाक मारली की ती हलक्या आवाजात म्याव म्हणून प्रतिसाद देते. तिचा हा आवाज खूपच गोड वाटतो. मांजर घरातील उंदीर पळवण्यात तज्ज्ञ असते. त्यामुळे शेतकरी व घरगुती लोक दोघांनाही मांजर उपयुक्त ठरते. शिवाय मांजर हा शांतिप्रिय प्राणी आहे. ती कोणाला त्रास देत नाही, जोपर्यंत तिला त्रास दिला जात नाही. एकूणच मांजर हा स्वच्छ, खेळकर, प्रेमळ आणि उपयुक्त असा प्राणी आहे. तिच्या गोडपणामुळे आणि शांत स्वभावामुळे ती माझी आवडती आहे. घरात मांजर असली की आनंद वाढतो, वातावरणात प्रेमाची लहर पसरते आणि दररोजच्या आयुष्यात एक गोडसा सहचर आपल्याला साथ देत राहतो. त्यामुळेच माझा आवडता प्राणी म्हणजे मांजर.